परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी मुरुमखेडा परिसरामध्ये आज दिनांक बारा जून रोजी सकाळच्या सुमारास एका तीस ते पस्तीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आलेला आहे. दरम्यान सकाळपासून पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालेला आहे. दरम्यान आता दुपारचे साडेचार वाजलेले आहे. आतापर्यंत या महिलेचा काही शोध लागलेला नाही जरी तरी त्यामुळे या ठिकाणी या परिसरात पोलीस प्रशासनाचे पोलीस निरीक्षक व सर्व अधिकारी उपस्थित आहे. या मंडळीशी आपण बोलणार आहोत, त्यांचं काय म्हणणे ते पाहणार आहोत. बोला.
जिंतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येलदरी कॅम्पजवळ आणि मुरुमखेडा शिवारामध्ये एक अनोळखी स्त्री जातीचं प्रेत आढळून आलेलं आहे. तिचं वय तीस ते पस्तीस असण्याची शक्यता आहे आणि तिच्या उजव्या हातावर तीन स्टार असे गोंदलेले आहेत उजव्या हातावर. आणि सदर महिला ही सदर महिला ही त्या ठिकाणी मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. तर तिचं आणखीन उजवा पाय जो आहे, उजव्या पायाच्या करंगळीजवळचं एक बोट आहे, ते बोट एकदम छोटं आहे. तर असं ज्या ठिकाणी मिसिंग वगैरे दाखल असेल किंवा ज्या गावातून या वयाची मुलगी किंवा महिला पळून गेली असेल तर त्या गावच्या लोकांनी पोलीस पाटील, सर्व पत्रकार बंधू आणि सर्वांना ज्यांना माहीत आहे त्यांनी जिंतूर पोलीस स्टेशनला आमच्याशी आणि आमचे सहकारी A P I Bansode, A P I Sayyad, A P I Lokade आणि पी एस I Jakkewad यांच्याशी संपर्क साधावा असं मी आवाहन करतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सावंगी म्हाळसा येथे आज दिनांक बारा जून सकाळी नऊच्या सुमारास एक अज्ञात महिलेचं प्रेत मृत अवस्थेत आढळून आलेलं आहे. सकाळपासून पोलीस प्रशासन त्याचा शोध घेत आहे. तसेच फॉरेन्सिक टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली होती आणि आता ग्रामीण रुग्णालय या परिसरात पोलीस निरीक्षक साहेब यांनी आता सगळ्या नागरिकांना, नातेवाईकांना आवाहन केलेलं आहे. जर या महिलेशी कोणाची जर ओळख अस पटत असेल तर त्यांनी जिंतूर पोलीस येथे पोलीस निरीक्षक व इतर मंडळीसोबत सहकार्य करावे असे यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. तरी SAR NEWS चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करतो की सदर महिलेचा फोटो आम्ही दाखवत आहोत. या महिलेचे जे कोणी याच्या नातेवाईक असेल किंवा यांचे मित्रमंडळ असेल, गावातील असेल, यांनी त्यांना असल्यावर त्यांनी तात्काळ जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.